आसमंत फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, अलोट गर्दीच्या उत्साहामध्ये आणि शुभेच्छांच्या वर्षावात उजळून निघाला. माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांच्या वाढदिवसाचे आध्यात्मिकतेला राजकारणाची जोड देत Nashik जिल्ह्याच्या गेल्या चाळीस वर्षापासूनचं व्रतसेवेचं घेऊन अहोरात्र काम करणारे आणि तब्बल एकशे पंचवीस मंदिरांची निर्मिती करणारे माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांचा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात शिवाजीनगरला छत्रपती शिवाजी महाराज विद्यालयामध्ये साधू महंतांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दिनकर पाटील यांचा वाढदिवस दर चार वर्षांनी म्हणजेच एकोणतीस फेब्रुवारीला साजरा केला जातो. वाढदिवसाच्या निमित्तानं बावीस फेब्रुवारीपासूनच विद्यावाचस्पती ज्ञानेश्वरजी गुट्टे महाराज यांच्या शिवमहापुराण कथेचं कार्यक्रमाचं आयोजन वाढदिवसाचं औचित्य साधत कथेचा समारोप करण्यात आला. यावेळी विविध राजकीय क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, प्रशासकीय, आध्यात्मिक, कामगार वर्ग यामध्ये आपल्याला वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी करत दिनकर अण्णा पाटील यांनी आपल्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या बाबतीत सूतोवाच करून निवडणुकीला उभे राहिल्यास मला साथ देण्याचं आवाहन देखील केलं.
निवडणुकीबद्दल आपण सर्व जाणताच. आज तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ती म्हणजे लोकसभेचे हे शिवधनुष्य मी उचलतो ते फक्त आणि फक्त आपल्या भक्कम पाठबळावर, आपले सहकार्य आणि प्रेमाच्या जोरावर आपला प्रभाग घडविला, सर्वार्थाने विकसित केला. तसं मला Nashik नव्याने घडवायचं आहे. आरोग्य, शेती, शिक्षण, उद्योग, रोजगार, क्रीडा, संस्कृती अशा प्रत्येक क्षेत्रात नवा बदल घडवत Nashik मला देशाच्या नकाशावर आणायचं आहे. मला कल्पना आहे हे अवघड आहे, पण खात्री आहे अशक्य अजिबात नाही. पाठीशी जर आपणासारखी जीवाभावाची माणसं, त्यांचं प्रेम सोबत तर काहीच अवघड नाही. खरं आहे का? माझ्याबरोबर कोण कोण राहणार आहे हातवर करा बरं. लोकसभेला म्हणतो बरं का. धन्यवाद. आज तुम्हा सर्वांचं इतकं प्रेम पाहून मनात आलं, देवाने मला एक दिवस आधी किंवा एक दिवस उशिरा जन्माला घातला असतं तर दरवर्षी मी तुमच्या प्रेमाच्या वर्षावात न्हावू शकलो असतो. आजचा अनुभव प्रत्येक वर्षी घेऊ शकलो असतो. अर्थात जन्म आणि मृत्यू आपल्या हातात नाही, हातात आहे ते सचोटीने चांगले काम करणं, अडचणीत असलेल्यांना मदत करणं, आपल्या शहराच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या, देशाच्या जडणघडणीत आपला वाटा उचलणं.
हे काम चाळीस वर्षापासून मी सचोटीने करत आलो. धार्मिक आचरण आणि निर्व्यसनी जीवन जगत आलो. माझ्या वाढदिवसाच्या या दिवशी आपण सर्व आलात, खूप बरं वाटलं. आपल्या प्रेमाची खात्री होती, प्रत्यक्ष पाहिलं तेव्हा मन भरून गेलं. आजच्या या दिवशी आप-, आपणास वचन देतो, जसा प्रभाग घडवला अगदी तसंच आपलं Nashik घडवेल. खात्री आहे माझ्या नाशिककरांचं प्रेम मला दिल्लीपर्यंत नक्कीच पोहोचवेल. तो दिवस दूर नाही, लवकरच पुन्हा जमू आपण आनंदाच्या त्या दिवशी. इथल्या प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरात, मनामनात आपल्या विजयाचा गुलाल उधळू.
यावेळी साधू महाराजांच्या उपस्थितीत केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी दिनकर पाटील यांना पुढील वाटचालीसाठी साधू महंतांनी शुभेच्छा दिल्या.
भाव मंदिराने मंदिरं अनेक लोकांनी बांधलेली आहेत, आम्ही बांधलेली आहेत, परंतु सर्व धर्मांचं मंदिर बांधणारा हा एक व्यक्तिमत्व खरोखर समाजात असे दुर्मिळ आहे. कारण प्रत्येक जातीचा, प्रत्येक धर्माचा प्रत्येकाला अभिमान असतो, पण हा सर्वांचा अभिमान ठेवणारा मानवतावादी हा व्यक्तिमत्व, सर्व धर्म समभाव असे हे अण्णा यांना परमेश्वर अखंड आयुष्य देव अशी सर्व संता महंतातर्फे आपणातर्फे त्यांना परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा त्यांचं अभिष्टचिंतन करतो आणि माझे विचार संपवतो.
सुरुवातीला कुटुंबियांसमवेत औक्षण करूनचा कार्यक्रम झाल्यानंतर वेदमूर्ती राजाराम खोचे, प्रसाद खोचे आणि ब्रह्मवृंदांनी शांतिसूक्ताचं पाठ करत दिनकर पाटील यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. मंत्रघोष संपताच त्यांच्यावर पुष्पांचा, फुलांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी सर्व मान्यवरांचे आभार अमोल दिनकर पाटील यांनी मानले. यावेळी या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. दिनकर पाटील यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. त्याबरोबरच नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर यावेळेस गर्दी केली होती. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.